पंढरपुर तालुक्यातील महिलेने आपल्या नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा केस दाखल केलेली आहे. या फिर्यादीत तिने म्हटले आहे की माझा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि नवरा त्यानंतर मला दोन मुली झालेल्या आहेत. नवरा हा मला जातीवरून अपमानास्पद बोलतो आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या तिच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट व भारतीय इंडियन पिनल कोडप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या बाबतीत नवऱ्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून नवऱ्याची जेलमध्ये रवानगी केली. नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी या आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचे ज्यावेळी लग्न, या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचेच जातीची झालेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही असं पण नमूद केलेलं आहे की या प्रकरणातील ती जी फिर्याद दिलेली आहे ती अविश्वसनीय आहे, असंभवनीय आहे. तरी आमच्या आरोपीची जामिनावर, नवऱ्याची जामिनावर मुक्तता करण्यात यावी. न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.